त्या भेटवस्तू ते अशी निवड करतात का ती भेटवस्तू आमच्या मनाला एकदम टच होतो आहे, आमच्या इमोशनल टच होतो आहे त्याच्याशी. ती भेटवस्तू आम्ही आमच्या भिंतीवर कुराणच्या आयाती एक फ्रेममध्ये बसून आणि ते लावतात. त्या कुराणच्या आयाती त्यांच्या फ्रेम आलेल्या भेट आम्ही भिंतीवर लावतो, पण सुधाभाऊंना आम्ही आमच्या मनात ठेवतो आहे. आमचा
मी मुस्तफा पोंजेकर, राहणार नेरळ ममदापूर. मी पूर्णपणे सुधाकर भाऊ यांच्याबरोबर आहे. आमचा पूर्ण समाज त्यांच्याबरोबर काम करतो आहे आणि त्यांनाच मतं देणार आहोत.
मी आयुब तांबोली, माजी सरपंच नेरळ. आमच्या सर्व मुस्लिम समाज आणि मी सुधाकर भाऊ घारे यांच्या पाठीशी आहे. त्यांची निशाणी रिक्षा, आम्ही सर्व रिक्षाचा प्रचार करणार आहोत आणि सुधाकर भाऊंच्या मागे खंबीरपणे आम्ही उभे आहोत.
मी शाहनवाज पानसरे, राहणार कलम. सुधाभाऊंना विधानसभेत पाठवण्यासाठी आम्ही सर्व मुस्लिम समाज त्यांच्याबरोबर आहेत आणि त्यांना आमदार करण्यासाठी आमच्या सर्व समाजाची त्यांना साथ आहे.
मी सरफराज टिवाले, राहणार दामत. सुधाकर भाऊंच्या सोबत मागील 4 वर्षापासून आम्ही काम करत आहोत. सुधाकर भाऊ एक असा नेतृत्व आहे जो कर्जत खालापूरच्या जनतेचा नेतृत्व आहे, लोकनेता आहे, जननेता आहे. सुधाकर भाऊ घारे यांनी प्रत्येक समाजाला, समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन चालण्याचा प्रयत्न केले. जसा ते महिलांना न्याय देतात, वरिष्ठांचा सन्मान करतात, तसाच ते अल्पसंख्याक समाजाचाही सन्मान करत असतात. दरवर्षी ईदच्या दिवशी ते अल्पसंख्याक समाजाला एक भेटवस्तूवरून आम्हाला गौरव करतात, आमचा आम्हाला शुभेच्छा देतात. त्या भेटवस्तू ते अशी निवड करतात का ती भेटवस्तू आमच्या मनाला एकदम टच होतो आहे, आमच्या इमोशनल टच होतो आहे त्याच्याशी. ती भेटवस्तू आम्ही आमच्या भिंतीवर कुराणच्या आयाती एक फ्रेममध्ये बसून आणि ते लावतात. त्या कुराणच्या आयाती त्यांच्या फ्रेम आलेल्या भेट आम्ही भिंतीवर लावतो, पण सुधाभाऊंना आम्ही आमच्या मनात ठेवतो आहे. आमचा मुस्लिम समाजाचा एक वेगळ्या प्रकारचा प्रेम सुधाभाऊंवर आहे, जो 20 तारखेला आम्ही व्यक्त करू आणि 23 तारखेला तुमच्या समोर येईल का मुस्लिम समाजाने सुधाभाऊंना किती प्रेम दिलेला आहे. सुधाभाऊंनी नेहमीच आमच्या समाजावर एक सन्मानपूर्वक वागणूक दिले. जिल्हा परिषदेमध्ये ते काम करत असताना ममदापूरच्या कब्रस्तानाला 50 लाखाचा निधी दिला, तो आज काम पूर्ण झालेला आहे. ज्यावेळी जिल्हा परिषदेमध्ये रायगड भूषण पुरस्कार वाटले जातात, त्याच्यात समाजातील प्रत्येक घटकाला रायगड भूषण देण्याचं काम सुधाभाऊंनी केला. त्यात मुस्लिम समाजाचाही सन्मान केला. आमचे मुस्तफाभाई पौंजेकर यांना एक रायगड भूषण देऊन सन्मानित केला, म्हणजे तो आमच्या समाजाचा सन्मान केला. अशा विविध प्रकारे सुधाभाऊंनी आमच्या पाठीमागे उभा राहायचा प्रयत्न केले आणि ते आम्हीही आज त्यांच्या पाठीमागे ठामपणाने उभे आहोत.
ते फेक निरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न आहे, त्याचा काही इफेक्ट होणार नाही. मुस्लिम समाज पूर्णपणे सुधाभाऊंच्या पाठीशी आहे आणि रिक्षा जोरात चालवणार. भोंग्यांचा प्रश्न ज्यावेळी उद्धव साहेबांचा सरकार होता त्यावेळी मनसेने उपस्थित केला होता, पण ज्यावेळी हिंदुत्वाचा सरकार आला आणि CM साहेब एकनाथजी शिंदे साहेब CM बनले त्यावेळी मग त्यांनी भोंगेचा प्रश्न नाही उचलला, हिंदुत्ववादी सरकार होता तेव्हा. मग आज परत इलेक्शनच्या वेळेला ते उचलतात, म्हणजे ते त्यांना जेव्हा फायदा असेल तेव्हा तो भोंगेचा प्रश्न उचलतात आणि जेव्हा नुकसान होईल तेव्हा बाजूला ठेवतात. तो राजकीय स्टंट आहे. महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांनी तिकीट वाटप करण्यामध्ये चूक केलेली आहे, परंतु कर्जत खालापूरची जनता मत देण्यात चूक करणार नाही. ज्या वेळेला कर्जत खालापूरच्या जनतेला ची एक आशा होती का सुधाभाऊंना पक्षाचा तिकीट भेटावा, परंतु तिथल्या राजकीय पक्षांची काय मजबुरी असेल, त्यांचे काय आडअडचणी असतील, त्यांच्या मनात असताना सुद्धा त्यांनी सुधाभाऊला तिकीट नाही दिली. परंतु कर्जत खालापूरची जनता ही भरभरून मत देईल आणि महाराष्ट्राला एक ऐतिहासिक कर्जतमधून निर्णय जाईल, ज्याला महाराष्ट्र त्या निर्णयाची दखल घेईल.